इयत्ता - तिसरी, परिसर अभ्यास, धडा 20वा, आपले समूहजीवन. सांगा पाहू, येथे दोन चित्र दिलेले आहेत. एका चित्रामध्ये एक मुलगी बसलेली आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये डान्स करत आहे, नृत्य करत आहे आणि एक मुलगा आणि मुलगी पाहत आहेत. वरील दोन चित्रात तुम्हाला काय फरक दिसतो? तर पहिल्या चित्रामध्ये एक मुलगी बसलेली आहे, तिच्या चेहऱ्यावर आनंद नाही, दुःखी आहे ती. आणि दुसऱ्या चित्रामध्ये मुलगी नृत्य करत आहे, म्हणजे आनंदी दिसत आहे. तुम्हाला कोणाची सोबत आवडते? नक्कीच आपल्याला दुसऱ्या चित्रामध्ये नृत्य करणारी आनंदी मुलगी हिची सोबत आपल्याला आवडते. कोणता खेळ खेळायचा हे तुम्ही कसे ठरवता? आता खेळ कोणता खेळायचा हे आपण कसा ठरवतो? आपल्या मित्रमैत्रिणींना विचारून ठरवतो की कोणता खेळ खेळायचा. प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार आपण खेळत असतो. आपल्याला एकमेकांच्या सोबत राहायला आवडते. घरात आपण आई वडिलांबरोबर राहतो, आपल्याबरोबर आपले शेजारीही असतात. मित्रमैत्रिणींना भेटलो नाही तर आपल्याला करमत नाही. एवढेच काय, मनीमाऊ आणि मोती कुत्रा दिसेनासी झाले तरी आपण हिरमुसतो, नाराज होतो. माणसांना समूहात राहायला आवडते. आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. येथे चित्र दिलेले आहेत. मुला मुलींच्या गटात बोलणारी मुलगी. मुला मुलींच्या गटात एक मुलगी बोलत आहे. पुढच्या चित्रात मुले मुली हातात हात घालून उभी आहेत. चित्र पहा, मुले मुली हातात हात घालून उभी आहेत. सायकलवरून पडलेल्या मुलाला मदत करताना. तिसऱ्या चित्रात एक मुलगा सायकलवरून पडला आहे आणि त्याला मदत करताना व्यक्ती दिसत आहेत.
परस्परावलंबी समूह जीवन. समूह जीवनाची गरज आपणा सर्वांना आहे. आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी व इतर लोक नसतील तर आपण कोणाशी बोलणार? आपला आनंद, अडीअडचणी कोणाला सांगणार? समूहात आपल्याला सोबत मिळते. सोबतीमुळे आपल्याला सुरक्षित वाटते. आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य. समूहात राहिल्याने आपल्याला इतरांची मदत होते. परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी नियमांची आवश्यकता असते. आता कोणते नियम आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. जरा डोके चालवा. शेतकरी नसतील तर आपल्याला अन्न मिळाले नसते. शाळा नसेल तर आपल्याला शिक्षण मिळाले नसते, शिकायला मिळाले नसते. दवाखाना नसेल तर आपण आजारी पडलो तर आपण कोठे दाखवणार, आपला उपचार कसा होणार, हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला असता जर दवाखाने नसतील तर. कचऱ्याचे ढीग साठून राहिले तर, कचऱ्याचे ढीग जर साठून राहिले तर काय होते? आपल्या आजूबाजूला काय होणार? घाण पसरणार, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होणार, आणखी डास होतील, अशा बरेच अडचणी निर्माण होतात. कशामुळे? कचऱ्याचे ढीग जर साठून राहिले तर. आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळे पूर्ण होतात. समूहात शिक्षण, आरोग्यसेवा पुरवण्याच्या सोयी निर्माण करता येतात. गरजा भागवण्यासाठी वस्तू तयार कराव्या लागतात, त्याला आपण वस्तूंचे उत्पादन म्हणतो. त्या वस्तू आपल्यापर्यंत आणून पोहोचवणे याला सेवा म्हणतात. गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन व सेवा दोन्ही आवश्यक असतात, तेव्हाच आपल्या गरजा पूर्ण होतात. त्या अनेकांच्या सहभागातून मिळतात. एकच एक व्यक्ती सर्व वस्तूंचे उत्पादन करू शकत नाही, सर्व प्रकारच्या सेवाही देऊ शकत नाही. आपले समूह जीवन असे परस्परावलंबी असते. परस्परावलंबी म्हणजे एकमेकावर अवलंबून असते. समूह जीवनासाठी नियम.
समूहजीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. आपण आपापसात अनेक व्यवहार करतो. हे नीट होण्यासाठी आपल्याला काही बंधने पाळावी लागतात, त्यांना नियम म्हणतात. बंधने पाळावी लागतात, त्यांना काय म्हणतात? नियम म्हणतात. नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते. जर आपण नियमाने राहिलोत, नियम पाळलोत तर समूह जीवनात शिस्त येते. चित्र पहा, खो खो खेळणाऱ्या मुली. तर यामध्ये हा खेळ खेळताना नियमाचे पालन होते. नियमाने जर खेळलात तर हा खेळ यशस्वी होतो. सांगा पाहू, खेळाला नियम का असतात? खेळाला नियम असतात कारण त्या नियमाचे पालन करूनच खेळ आपल्याला पूर्ण करावा लागतो. जर खेळात नियम नसतील तर त्या खेळाला अर्थ राहिला नसता. मग नियम नसतील तर आपण कसेही खेळलो असतो, त्याच्यातून आनंद निर्माण झाला नसता आणि त्याच्यातून प्रथम द्वितीय जे काही विजेता आलेला असता त्याचाही काही अर्थ राहिला नसता. म्हणून खेळाला नियम असतात. नियमानुसार खेळण्याचे फायदे कोणते? नियमानुसार खेळण्याचे फायदे कोणते असतात? नियमानुसार खेळल्याने काय होते? आपल्याला जाणीव होते की हा खेळ आपण चांगल्या प्रकारे खेळलो आणि त्याच्यातून जर आपण विजयी झालेला असेल तर आपल्याला आनंद निर्माण होतो. असे बरेचसे फायदे नियमानुसार खेळल्याने होतात आणि ज्याच्यामध्ये खरंच प्रावीण्य आहे तो खेळामध्ये विशिष्ट असेल किंवा त्याच्यामध्ये ते गुण असतील तर नियमानुसार खेळल्यामुळे तो त्याच मुलाला किंवा मुलीला त्या खेळातून विजयी घोषित होणे किंवा प्रावीण्य मिळणे. सांघिक खेळात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? सांघिक खेळ म्हणजे समूह खेळ, म्हणजे समूहातून खेळला जाणारा. आणि याचे सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते? सर्वांनी एकत्र येऊन खेळणे. कोणताही खेळ खेळण्यापूर्वी खेळाचे नियम समजावून घेतले पाहिजेत. खेळाचे नियम सर्वांसाठी सारखेच असतात.
नियमांचे पालन सर्वच खेळाडूने करायचे असते, त्यामुळे खेळ सुरळीत चालतो. अशाच प्रकारे समूह जीवन सुरळीत चालण्यासाठी आपण नियमांचे पालन केले पाहिजे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळात हार जीत यापेक्षा सहभाग, जिद्द आणि जोश या गोष्टी महत्त्वाच्या असतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. या एवढ्या साऱ्या गोष्टी आपल्याला खेळातून मिळतात. खालील विधानांमधून समूह जीवनासाठी आवश्यक नियम शोधा. त्यांच्या पुढील चौकटीत बरोबर, नियमापुढे बरोबर अशी खूण करा. रांग तोडून बसमध्ये चढावे. हा नियम बरोबर आहे का चूक आहे? तर हा नियम चूक आहे. पांढऱ्या पट्ट्यावरून रस्ता ओलांडावा. पांढऱ्या पट्ट्यावरून रस्ता ओलांडावा योग्य आहे का अयोग्य? अयोग्य. दुखापत झाल्यास लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे. बरोबर. गळणाऱ्या नळांची ग्रामपंचायत किंवा तेथील स्थानिक शासनाला माहिती द्यावी. बरोबर. तिकीट न काढता प्रवास करू नये. बरोबर. काय करावे बरे? नियमांमुळे भांडणतंटे कमी होतात, भेदभावाची शक्यता कमी होते. तुम्हाला काय वाटते? बरोबर आहे. नियम जर असतील तर भांडणे होणार नाहीत, भांडण होणार नाही, भेदभावाची शक्यता कमी होते आणि हे आपल्याला योग्य वाटते. यामुळे नियमांची आवश्यकता आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संत तुकाराम यांच्या अभंगातून ही ओवी घेतलेली आहे. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. तर अशा पद्धतीने हा धडा येथे संपतो. आपण काय शिकलो? माणसांना समूहात राहायला आवडते. परस्पर सहकार्य हा समूह जीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळे पूर्ण होतात. समूह जीवन नियमित चालण्यासाठी नियमांची गरज असते. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहते. तर अशा प्रकारे या धड्याचे वाचन करा. काय अडचण असेल तर आपल्या शिक्षकांना विचारा.